रोहित पवारांचं चाललंय काय, हा प्रश्न विचारायचं कारण म्हणजे सध्या शिर्डी येथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं तीन दिवसीय शिबिर चालू आहे आणि याला शरद पवार गटाचे महत्त्वाचे नेते मानले जाणारे, ज्यांच्यावरती नुकतीच त्यांना अजितदादांची जागा घ्यायची अशी टीका झालेले रोहित पवार हे गैरहजर असणार आहेत. यामुळे सध्या राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल.
सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नागपूर येथे होणाऱ्या अधिवेशनापूर्वी संघर्ष यात्रा काढून चर्चेत आलेले रोहित पवार अधिवेशनानंतर मवाळ झालेले दिसून येत आहेत. अधिवेशनातही रोहित पवारांचा आक्रमक होत सरकारला धारेवरती धरताना दिसले नाहीत आणि याचाच कुठेतरी अर्थ आता त्यांच्या गैरहजेरीमध्ये काढण्यात येतोय. अजित पवारांच्या बंडानंतर एवढं आक्रमकपणे आंदोलन करणारे रोहित पवार हे पहिलेच आणि आता त्यांच्याच गैरहजेरीमुळे अनेक राजकीय विश्लेषकांच्याही भुवया उंचावल्या आहेत. आठशे किलोमीटरचा पायी प्रवास करून रोहित पवार नागपूरमध्ये पोहोचले. नागपूर येथे झालेली संघर्ष यात्रेची सांगता सभा ही भव्य दिव्य होती. त्या सभेला खुद्द शरद पवार उपस्थित होते. शरद पवारांसह तिथं होते ते संजय राऊत. राऊतांनी मंचावरून अजितदादांवरती थेट घणाघात केला, तर शरद पवारांनी मुद्देसूद भूमिका घेत विरोधकांना विकासाच्या मुद्द्यावरती घेरण्याबाबत मार्गदर्शन केलं. पण सभा संपली आणि खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. रोहित पवारांना विधानभवनावरती जाण्यासाठी रोखण्यात आलं. त्यांचे निवेदन घ्यायला कोणीही सरकारकडून आलं नाही, कोणत्याही मंत्र्यानं तिथं उपस्थिती दाखवली नाही. यामुळे संघर्ष यात्रेतील आंदोलक हे आक्रमक झाले. त्यांनी रस्त्यावरती ठाम मांडून बसले. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करणं सुरू झालं. प्रकरण चिघळताच पोलिसांनी कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. यामध्ये रोहित पवारांनाही ताब्यात घेण्यासाठी पोलीस जमा झाले. पण रोहित पवारांच्या भोवती कार्यकर्त्यांनी वेढा घातला. हा संघर्ष तब्बल एक तास चालू होता. शेवटी रोहित पवारांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची सुटकाही करण्यात आली. पण एवढं आक्रमक आंदोलन केल्यानंतर रोहित पवार अचानक मवाळ का झाले आहेत? अजितदादांना थेटपणे भिडणारे शरद पवार गटातील पहिले नेते हे रोहित पवारच होते. रोज समाज माध्यमातून सरकारला तिखट प्रश्न विचारणं असो की अजित पवारांवरती टीका करणं, रोहित पवार हे शरद पवारांचा किल्ला ताकदीने लढवताना दिसले. पण नागपूर अधिवेशनानंतर रोहित पवार मवाळ झाल्याचं दिसत आहेत. याचे कारण अजून तरी गुलदस्त्यात असलं तरीही यामागे कर्जत जामखेडची निवडणूक असल्याचंही राजकीय विश्लेषक सांगतात. अजित पवार यांनी जे की रोहित पवारांचे कर्जत जामखेडमधील विरोधक आहेत त्यांना जवळ केल्याची बातमी नुकतीच आलेली.
राम शिंदे.
कर्जत एम I D सीचा मुद्दाही
राम शिंदेंच्या म्हणण्यानुसार
त्या मार्गाने सोडवण्यात येईल अशी ग्वाही अजितदादांनी दिल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे कर्जत जामखेडच्या एम I D C वरून दोन हजार चोवीस ची निवडणूक ही गाजणार आहे. कर्जत एम I D सीचं श्रेय गेल्यास रोहित पवारांना नक्कीच फटका बसू शकतो.
राम शिंदे यांना.
अजितदादांवरती बोलताना supriya sule या संयमी दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूला रोहित पवार यांनी आक्रमक पवित्रा घेऊन घणाघात केल्याचं आपण पाहिलं. आक्रमक पवित्रा घेणारे रोहित पवार अचानक मवाळ झाल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. यामध्ये आता शिर्डी येथील राष्ट्रवादी काँग्रेसचा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाचा मेळावा होत आहे. तिथे रोहित पवारांची गैरहजर असणं कार्यकर्त्यांना बुचकळ्यात टाकणारं होतं.
गैरहजेरीबाबत आता रोहित पवार यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. काय म्हणाले रोहित पवार? पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी बाहेर असल्याने शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिराला उपस्थित राहू शकलो नाही आणि याबाबत पक्षश्रेष्ठींसोबतही चर्चा झालेली आहे. याचा कुणीही राजकीय गैरअर्थ काढू नये. आम्ही सर्वजण सोबत असून आदरणीय sharad pawar साहेब आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या हितासाठी एकजुटीनं लढू आणि जिंकू. रोहित पवारांच्या स्पष्टीकरणानंतरही अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. नुकत्याच पार पडलेल्या सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंच्या शेतकरी आक्रोश मोर्चातही रोहित पवारांची गैरहजेरी दिसून आली. त्यावरूनही अनेक चर्चांना उधाण आलेलं आणि आता मेळाव्याला रोहित पवारांचे गैरहजर असणं भविष्यात आणखी काही राजकीय भूकंप घडवणारा असेल की काय, या संबंधित सध्या समाज माध्यमांवरती चर्चा सुरू आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला.